श्री स्वामी समर्थ मंडळी नमस्कार. तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आपली पहिली किचन टिप्स आहे आज साड्यांच्या ज्या घड्या असतात त्या काही आपण व्यवस्थित कपाटात ठेवल्या तरी पण बिना धुळाचे राहत नाहीत. खूप धूळ बसते साड्यांवरती आणि प्रत्येक साडीला बॉक्स असतो असं नाही. आता तुम्ही साडीची मी घडी कशी घातली असं म्हणू नका बरं का, साडी फारच कडक आहे. आणि आपल्या घरात अशा या बॅग असतात, का माझ्याकडे आता या झेप्टोच्या आहेत, तुमच्याकडे जर का प्लास्टिकच्या असतील तरी देखील चालतील. भरपूर आपल्याकडे अशा पिशव्या असतात, तर त्या पिशवीला मी दाखवल्याप्रमाणे असं कट करायचं. माझ्याकडे झेप्टोच्या बॅग जरा जास्त झाल्या होत्या घरातल्या, तर मी साड्या कशा ठेवणार म्हणून मी ही जुगाड शोधून काढलं. तर असा होल पाडायचा या पिशवीला मी जिथे दाखवलं आहे तिथे, असा जास्त पण मोठं पाडायचं नाही, थोडंसंच कापायचं त्याला. आणि आपली ही जी साडी आहे ही हँगरमध्ये घालून घ्यायची आणि ही साडी या हँगरचा जो वरचा भाग आहे तो मी दाखवल्याप्रमाणे असा व्हिडिओमध्ये जिथे आपण कापलेला आहे, जिथे आपण बाहेर काढायसाठी हँगर जागा केली तिथून आपण हा हँगर बाहेर काढायचा. आणि जसंच्या तसं तुम्ही कपाटात वरती अडकवू शकता किंवा डायरेक्ट फक्त पिशवीमध्ये अशा जरी ठेवल्या आपण ह्या बॅग ह्या साड्या तरी देखील व्यवस्थित राहतात. पण जर का हँगरला अडकवायच्या असतील तर अशा पद्धतीने आपण अडकवू शकतो, म्हणजे साड्यांवरती धूळ बसत नाही. आणि ह्या अशा कडक ज्या साड्या असतात त्या सारखे सारखे घातल्या जात नाहीत, त्यामुळे आपण ह्या अशाच ठेवल्या तर ज्यावेळेस गरज आहे त्याच वेळेस काढल्या तरी चालतात. आता आपण आपली पुढची टीप आहे ती बघूया. तुम्हाला ही टीप आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला की नाही ते. आणि आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे असा एक कापूस घ्यायचा. आता तुमच्याकडे जो कुठला कापूस असेल तो घ्यायचा. मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने कापूस मोकळा करायचा. आणि तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं जर का इसेन्स ऑइल असेल किंवा हे बघा माझ्याकडे लेमन ग्रासचं इसेन्स ऑइल आहे, किंवा जर का परफ्यूम असेल किंवा अत्तर असेल तर ते घेऊ शकता. आता मी हे अत्तर घेत आहे, तर तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. हे जरा जास्त स्ट्रॉंग आहे आणि खूपच छान सुगंध आहे याचा, जॅस्मिनचा आहे. तर हे असं या कापसावरती स्प्रे करून घ्यायचं, किंवा तुम्ही अशी काचेची वाटी किंवा कुठलीही वाटी घेतली आणि त्याच्यामध्ये आधी हे अत्तर टाकलं आणि त्याच्यात कापूस भिजवला तरी देखील चालेल. पण मला ही पद्धत बरी वाटली स्प्रे करण्याची, कारण मग अत्तर जास्त वाया पण जात नाही. आणि असं मिक्स करायचं, पुन्हा कापूस आपण अलटीपलटी करायचा, असं मी ज्या पद्धतीने दाखवलं आहे त्या पद्धतीनं, म्हणजे अत्तर व्यवस्थित लागलं जातं. आणि अशा गोळ्या करायच्या.
आणि जिथं तुम्हाला वाटतं की घरात किचनमध्ये जास्त दुर्गंधी आहे किंवा बाथरूममध्ये आहे किंवा हॉलमध्ये तुम्हाला फ्रेश फ्रेश वातावरण पाहिजे असेल, सुगंधी वातावरण पाहिजे असेल तर तुम्ही हॉलमध्ये पण ठेवू शकता. हे अशा गोळ्या ठेवायच्या, कपाटात ठेवायच्या असल्या कपाटात ठेवल्या तरी चालतात, म्हणजे कपाटात जास्त कुबट वास येत नाही आणि आपल्या कपड्यांना देखील याचा सुगंध लागतो. ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आणि जे रूम फ्रेशनर असतात ते महागडे देखील असतात, पण काही लोकांना रूम फ्रेशनर मारला किंवा बाकी कुठलेही सुगंधी परफ्यूम वगैरे वापरले तरी शिंका येतात, तर त्यांच्यासाठी हा खूप छान उपाय आहे, तो तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. तर मंडळी, पुढची टीप आहे ती कापूरविषयी. आता माझ्याकडे हा भीमसेनी कापूर आहे. आपल्याकडं अशा ह्या छोट्या छोट्या पाऊच असतात. आता ही मला हळदी कुंकवाला जे पाऊच मिळतो तो पाऊच आहे, किंवा आपल्याला ओटी भरण्याला गेलो की ह्याच्यामध्ये तांदूळ किंवा गहू दिलेले असतात, तरी असे पाऊच टाकून द्यायचे नाही, ते ठेवायचे. या पाऊचमध्ये असा हा भीमसेनी कापूर भरायचा किंवा दुसरा कुठला केमिकलवाला असला तरी चालतोय, तुमच्यावरती शेवटी डिपेंड करतं कुठला वापरायचा. पिन घ्यायची ना असे होल पाडायचे. आणि घरामध्ये जर का तुम्हाला कापूरचा सुगंध हवा असेल तर असं कुठंतरी ही अडकवून ठेवायची ही बॅग, म्हणजे कापूरचा सुगंध जो आहे तो पूर्ण घरभर दरवळत राहतो. आता हल्ली डीमार्टमध्ये कापूरचे कोन मिळायला लागलेत, तर त्याच्यावरूनच मला ही आयडिया सुचलेली आहे बरं का. आणि ते कोन आणले तर काही दिवसातच संपून जातात, त्यापेक्षा आपला हा भीमसेनी कापूर आहे, हा नैसर्गिक देखील आहे आणि हा खरंच खूप छान काम करतो. तर मी अंशच्या पप्पांकडून थोडी मदत घेतलेली आहे आणि बघू शकता या पद्धतीने मी कापूर जो आहे असा अडकवला, तर खूप छान सुगंध घरात दरवळतो, वातावरण फ्रेश राहतं. आणि भीमसेनी कापूर तर तुम्हा सर्वांना माहितीच असेल की किती औषधी असतो, तर नक्की ही ट्रिक ट्राय करा. पुढची टीप आहे ती म्हणजे असं जर का खराब झालेला घरात कप असेल तर त्यांनी आपल्या कात्रीला वगैरे तुम्ही धार करू शकता किंवा सुरीला देखील धार करू शकता. योग्य प्रकारे धार होते, मी दाखवल्या प्रकारे दाखवले तसं जर का केलीत तर. पुढची टीप आहे ती म्हणजे आपल्या देवाऱ्यातील हार किंवा फुलं असतात जे निर्माल्य असतं तर ते आपण कचऱ्यामध्ये टाकून देतो आणि त्याचं पावित्र्य राखायचं असेल तर कचऱ्यामध्ये टाकण्यापेक्षा ना आपण या पद्धतीने धूप बनवू शकतो. कापूर घ्यायचा, हे सगळे फुलं काढून घ्यायचे, त्याच्या पाकळ्या वेगळ्या करायचा, कापूर घ्यायचा आणि कापूर असं जाळायचा त्याच्यामध्ये. या फुलांचा जो सुगंध आहे ना खूपच छान सुटतो आणि आपल्या घरामध्ये मच्छर देखील येत नाहीत असं जर का आपण धुरंडी केली तर. आणि बघा किती छान असा सुगंध येतोय आणि दिसतं देखील किती सुंदर ना. जर का तुमच्याकडे ओला धूप असेल तर तुम्ही ते त्याच्यामध्ये हे ज्या पाकळ्या आहेत त्या मिसळून त्याचे गोळे केले आणि धूप पेटवला तरी देखील खूप छान सुगंध येतो. आणि कचऱ्यामध्ये जे नॉनव्हेज वगैरे टाकलं गेलं असतं तर त्याच्यामुळं आपलं हे जे काही निर्माल्य आहे त्याचं पावित्र्य राखलं जात नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली ही टिप.
तर असे फरशांमध्ये हे ज्या फटी आहेत ना, या फटींमध्ये या खूप कचरा साचलेला असतो. तर तो काढण्यासाठी मी ह्या कंपनीचं तुम्हाला हे टॉयलेट क्लीनर आहे. खरं तर आपण हार्पिक वापरतो, पण हे मी टाटाचं प्रोडक्ट घेतलं होतं आणि हे 99 रुपयाला मला फक्त मिळालं होतं. म्हटलं ट्राय करून बघावं. तर एक चमचा घेतलेला आहे आपण. ह्या फटीमध्ये जिथे कचरा साचला आहे असं वाटतंय तुम्हाला, तिथे हे लावायचं. हे खूप इफेक्टिव्ह आहे. अगदी जे बाकी ब्रँडचे आहेत त्याच्यापेक्षा देखील हे इफेक्टिव्ह आहे. खरंच छान आहे, जास्त घासावं लागत नाही. 1-2 मिनिट फक्त ठेवलं, घासलं देखील नाही मी. आणि बघू शकता टूथब्रश लावल्यावरती इकडं तिकडं पसरवतानाच हे क्लीन होतं आहे, अजिबात घासावं लागत नाही. एकदम छान, जसं नवीन नवीन घर असतं तसं तसं एकदम छान. आणि तिथलंच मी सगळं उचललं ते लिक्विड होतं ते, आणि सिलेंडरचे जिथे डाग पडले तिथं लावून ट्राय केलं की साफ होत आहेत का. तुम्ही हा सिलेंडर रिकामा आहे बरं का, तुम्ही भरलेला म्हणाल, सिलेंडरजवळ न्यायचं नाही असं. हे जे हार्पिक आहे, सॉरी हार्पिक आता म्हणायची सवय झालेली आहे, तर हे टॉयलेट क्लीनर आहे. तर बघू शकता किती इझिली साफ होतं आहे, स्वच्छ होतं आहे. तर ह्याला 10 मिनिटं ठेवायची पण गरज नाही, हे लावतानाच क्लीन होतं. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हे टाटा प्रोडक्ट आहे आणि स्वस्त देखील आहे आणि छान देखील आहे. मी स्वस्त आहे म्हणून घेते वस्तू असं नाही, शेवटी क्वालिटी पण डिपेंड करते. तर मी प्रत्येक वेळी नवीन काहीतरी वेगळं घेऊन येत असते. तर झालं असं की हल्ली उन्हाळ्याचे दिवस आहे, पोरं पेप्सी मागू लागलेत. अंश ज्यूस प्यायला तयार नव्हता, म्हणून मी जे ज्यूस बनवला आणि तो आईस क्यूबमध्ये सेट केला आणि अंशला दिला. तो पेप्सी म्हणून म्हणून खूप आवडीनं खाऊ लागला. बाहेरची जी पेप्सी असते त्याच्यामध्ये रंग मिक्स केलेले असतात, साखरेचं पाणी असतं, त्यापेक्षा आपल्याला हे मस्तपैकी छान असा आपला नैसर्गिक पेप्सी तयार केली मी आणि अंश खरंच खूप आवडीनं खाल्ला. तुम्ही देखील ही ट्रिक तुमच्या मुलांसोबत ट्राय करू शकता किंवा घरगुती पद्धतीने जो गोळा बोलतात ते देखील होईल. सिलेंडर चेक करायची नवीन टेक्निक आल्या. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.